भोगावती कारखाना आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी संचालक मंडळ आणि प्रशासन धडपड करत आहे. त्यासाठी कर्मचाऱ्यांनी सुद्धा सहकार्य करणं आवश्यक आहे. भोगावतीच्या कर्मचाऱ्यांनी आपला ऊस दुसऱ्या कारखान्याला घातला तर त्याला कामावरून निलंबित केलं जाईल असा इशारा कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील यांनी दिलाय. वास्तविक हा निर्णय राजकीयदृष्ट्या कटू वाटत असला तरी कारखान्याच्या हिताच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. त्यामुळे या निर्णयाचं सभासदांकडून कौतुक होत आहे. भोगावती साखर कारखाना सध्या आर्थिक अडचणीमध्ये आहे. कर्जाचा बोजा आणि उत्पन्न यात मोठी तफावत आहे. सध्याच्या प्रशासन मंडळानं काटकसर करत कारखाना कर्जमुक्त करण्याचा प्रयत्न सुरू केलाय. त्यासाठी भोगावती कारखान्याचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव पाटील आणि सर्व संचालक मंडळानं काही कटू निर्णय घेतलेत. कारखान्याचं गाळप वाढलं तरच कारखाना कर्जमुक्तीच्या दिशेनं जाऊ शकतो. त्यामुळंच जास्तीत जास्त गाळप होण्यासाठी तोडणी ओढणी यंत्रणेमध्ये काही बदल केलेत. शिवाय भोगावती कारखान्याच्या कर्मचाऱ्यांनी जर आपला ऊस दुसऱ्या कारखान्याला घातला तर त्याला निलंबित केलं जाईल असा इशारा अध्यक्ष शिवाजीराव पाटील यांनी दिलाय. जिथं नोकरी करतो त्या कारखान्याशी निष्ठा ठेवून सभासदांप्रमाणे कर्मचाऱ्यांनी आपला ऊस भोगावती कारखान्यालाच द्यावा अशी अपेक्षा संचालक मंडळानं व्यक्त केली आहे. त्याचं सभासदांकडून कौतुक होतंय.